निषेध करतो, निषेध. यशवंत माने निषेध करतो मी. निषेध करतो यशवंत मानेचा. अरे पंढरपूर तालुक्यात गाव तालुका. हा? तू काय सांगायला? तू काय सांगायला? निषेध करतो. पेट्रोल तू. हा? काय सांगतोय? काय सांगतोय? निषेध यशवंत मानेचा. निषेध, निषेध, निषेध यशवंत मानेचा. अरे, हा पंढरपूर तालुक्यात तू येऊन तुला कळतंय. तू ठरवणार का आम्ही कुठे जायचं? हा? 100 लोक.
एकीकडे अनगरच्या नवीन अप्पर तहसील कार्यालयावरून मोहोळचं राजकारण तापलं आहे, तर दुसरीकडे जिल्हा नियोजन समितीच्या DPC बैठकीत याच विषयावरून जोरदार खंडाजंगी झाली आहे. मोहोळचे अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीतील आमदार यशवंत माने आणि शिंदेंच्या शिवसेनेचे नेते DPC सदस्य चरण चौरे आणि शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्यात हमरीतुमरी झाली आहे. अप्पर तहसील कार्यालयाचा विषय काढत त्यांची प्रक्रिया तात्काळ थांबवण्याची मागणी चरण चौरे यांनी केली. त्यास आमदार माने यांनी आक्षेप घेतला. चौरे यांनी आमदार माने यांचा एकेरी उल्लेख करत निषेध व्यक्त केला. त्यामुळे आमदार माने देखील संतप्त झाले. दोघेही एकमेकांकडे बोट करत बोलत असल्याचं पाहून व्यथित झालेले पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी शांत राहण्याचं आवाहन केलं. मुख्यमंत्री सभागृहात बोलो किंवा बाहेर बोलो, त्यांचे वाक्य म्हणजे कायदा असतो, असं पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत सांगितलं. त्यांच्या वाक्याचा धागा पकडून सदस्य चरण चौरे म्हणाले, अनगर अप्पर तहसील कार्यालयाचा निर्णय रद्द करावा. या मागणीच्या निवेदनावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या निर्णयाला स्थगिती देत फेरसर्वेचा शेरा लिहिला आणि जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा केली आहे, तरी या निर्णयाला अद्याप स्थगिती का मिळाली नाही? जाणून बुजून आम्हाला अनगरच्या दारात नेण्याचं काम केलंय. जर हे अप्पर तहसील कार्यालय रद्द झालं नाही तर 100 लोकांचे मृत्यू होतील. मी यशवंत मानेंचा निषेध करतो. तू काय सांगतो, आमची गावं विकायला आला काय, तू खाली बस, अशा एकेरी शब्दात चरण चौरे यांनी आमदार माने यांच्यावर हल्लाबोल केला. यावेळी माने यांनी ये चरण तुझा काय संबंध असं म्हणताच मनीष काळजे आणि चरण चौरे यांनी आमदार माने यांचा जोरजोरात घोषणाबाजी करत निषेध नोंदवला. तिकडून माने यांच्या बाजूनं सदस्य किसन जाधव यांनी चौरे यांना शिंगावर घेतलं. त्यामुळे सभागृहात प्रचंड गोंधळ उडाला आणि एकमेकांकडे बोट करून आरेतुरेची भाषा वापरण्यात आली.